मंडळी, या पावसामध्ये जर असे गरमागरम ब्रेड पकोडे नाही खाल्ले तर पावसाची मजाच काय. आणि हे एकदम चीजीवाले ब्रेड पकोडे तर खूपच छान लागतात. चला बनवूया. तर हे पकोडे बनवण्यासाठी बॉइल्ड बटाट्याला छान मॅश करून घेतलंय. यामध्ये 1 चमच चाट मसाला, थोडीशी हळद, अर्धा चमच जिरे पावडर, थोडंसं मिरची पावडर घातल्या, आपल्या चवीनुसार घालू शकता. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची तेही आपल्या चवीनुसार घालू शकता. बारीक चिरलेला कोथिंबीर आणि थोडं आलं टाकायचं किसून, म्हणजे टेस्ट खूप छान येते या ब्रेड पकोड्याच्या स्टफिंगमध्ये. चवीनुसार मीठ घालायचं आणि सगळं ना आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हाताने मिक्स केलं तर हाताचं प्रेम त्या स्टफिंगमध्ये उतरेल, म्हणून हाताने मिक्स केलं तर जास्त चांगली चव येईल. तसं तुम्ही चम्मच वापरू शकता. तर अशा प्रकारे बघा मिक्स करून घेतलंय. यामध्ये अजून जास्त चटपटा फ्लेवर येण्यासाठी मी अर्धा लिंबूचा रस पिळून घेते. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका किंवा स्किपही करू शकता. लिंबूचा रस पिळून मिक्स करून घेऊया. स्टफिंग तयार आहे, बाजूला ठेवू. आता आपण बॅटर बनवूया बेसनचं. तर 1 कपच्या जवळपास मी बेसन घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं मिरची पावडर, साबुतवालं जिरं, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, 1 चम्मच पांढरे तीळ आणि अर्धा चम्मच ओवा घातलाय. हातावर क्रश करून घालायचा, छान चव येते. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर बॅटर हे एकदम जास्त घट्टही नको आणि पातळही नको, म्हणून थोडं थोडंच पाणी घालायचं आणि असं पोरिंग कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला हवं आहे, जे एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही, ब्रेडवर चिपकून राहील, व्यवस्थित कोट होईल असं घेतलं आहे. तर आता ब्रेड पकोड्यासाठी इथे घेतलेत व्हाईटवाले ब्रेड. तुम्ही कुठलेही ब्रेड इथे वापरू शकता. या ब्रेडवर आता ज्या आपण आलूचा मसाला तयार करून ठेवला आहे तो लावून घ्यायचा. तर मसाला मस्त जास्त प्रमाणामध्ये लावा, वाटलं पाहिजे की आतमध्ये जी स्टफिंग आहे ती एकदम मस्त चटपटीत आहे आणि टेस्ट आली पाहिजे. त्यामुळे जास्त असं स्टफिंग लावून घेतलंय ब्रेडवर आणि अगदी काठोकाठ लावलंय ब्रेडच्या. आता याच्यामध्ये मी चीज घालत आहे. तर मोझरेला आणि प्रोसेस चीज घेतला आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार चीज घालू शकता किंवा स्किपही करू शकता, पण मी म्हणेल की चीज घाला, खूप छान चव येते. चीज सुद्धा अगदी काठोकाठ ब्रेडच्या असं प्रकारे पसरून घ्यायचं, हाताने थोडं दाबून घ्यायचं. आता दुसरी ब्रेडची स्लाइस याच्यावर ठेवायची, हाताने ती सुद्धा प्रेस करायची, म्हणजे स्टफिंग वगैरे बाहेर निघणार नाही. आणि आता आपल्या आवडत्या शेपमध्ये याला तुम्ही कट करू शकता. असं त्रिकोण शेपमध्ये करू शकता किंवा एकाचे 4 तुकडे करू शकता, लांब स्ट्रीपमध्ये सुद्धा कट करू शकता किंवा छोटे छोटे बाईट सुद्धा करू शकता. तुम्हाला जसे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही कट करा. तेल गरम करायला ठेवलं होतं. बेसनच्या बॅटरमध्ये एक जो पीस आहे तो घ्यायचा आणि तो तेलामध्ये फ्राय करत घ्यायचे. असे कढईमध्ये जेवढे पीस बसतील तेवढे तेलामध्ये टाकून घ्यायचे. लो टू मीडियम फ्लेमवर त्याला छान क्रिस्पी आणि कलर चेंज होत नाही तोपर्यंत तळून घ्यायचं. तळताना खालीवर करायचं, सगळ्या साईड व्यवस्थित तळल्या गेल्या पाहिजे.
तर बघा, हार्डली 3 एक मिनिट लागले असेल तळायला. मीडियम लो टू मीडियम फ्लेमवर तळले, छान क्रिस्पी झालेले आहेत आणि कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता याला तेलामधून बाहेर काढून घेऊया आणि खाऊया गरमागरम मस्त ब्रेड पकोडे. सोबत सॉस घ्या, हिरवी चटणी घ्या, कशाही सोबत खा, खूप छान लागतात आणि एकदम चीझी बनतात. बघू शकता तुम्ही इथे मस्त, मुलांना तर खूपच आवडतील. तर मग या पावसाळ्यामध्ये हे चीझी असे ब्रेड पकोडे नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया. Bye bye.